नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Marathi Paul YouTube channel. आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील सर्वात अवघड 5 किल्ले. नंबर 5, भैरवगड किल्ला. भैरवगड हा एक आव्हानात्मक किल्ला आहे, जो चढाई करण्यासाठी सर्वात अवघड किल्ल्यांपैकी एक आहे. भैरवगड किल्ल्याची रचना ही ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर आलेल्या लाव्यातून झालेली आहे. ठाणे जिल्ह्याच्या मुरबाड तालुक्यात माळशी घाटाच्या पायथ्याशी मुर्शी गाव आहे. या गावाच्या मागेच हा भैरवगड किल्ला आहे. भैरवगडचा मार्ग हा सर्वात कठीण मार्गांपैकी एक आहे. नंबर 4, प्रबळगड किल्ला. प्रबळगड किल्ला हा महाराष्ट्रातील सर्वात अवघड किल्ल्यांपैकी एक आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेला सह्याद्री पर्वतरांगांमध्ये ताटमानेने उभा असलेला हा किल्ला चढाई करण्यासाठी खूपच अवघड आहे. या गडाला मृत्यूचा गड म्हणून देखील ओळखलं जातं. प्रबळगड हा किल्ला महाराष्ट्र रायगड जिल्ह्यामध्ये आहे. समुद्रसपाटीपासून या किल्ल्याची उंची 700 मीटर इतकी आहे. प्रबळगड या किल्ल्याला खूप ऐतिहासिक महत्त्व आहे. नंबर 3, हरिश्चंद्रगड. हरिश्चंद्रगड हा किल्ला महाराष्ट्रातील सर्वात अवघड किल्ल्यांपैकी एक आहे. महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यातील घातक डोंगरी किल्ला आहे. हरिश्चंद्रगड हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारात असून याची उंची साधारणतः 4000 फूट इतकी आहे. नळीची वाटमार्गे हरिश्चंद्रगड हा ट्रॅक कठीण मार्ग समजला जातो. सुंदर सूर्योदय आणि सूर्यास्ताचा आनंद घ्यायला बरेच पर्यटक या ठिकाणी येत असतात. नंबर 2, मलंगगड. मलंगगड हा किल्ला महाराष्ट्रातील सर्वात अवघड किल्ल्यांपैकीच एक आहे. मलंगगड हे एक धार्मिक स्थान देखील आहे, ज्याला हाजी मलंग म्हणून देखील ओळखलं जातं. महाराष्ट्राच्या ठाणे जिल्ह्यातील कल्याणपासून साधारणतः 16 किलोमीटर इतक्या अंतरावर हा किल्ला आहे. मलंगगड हा किल्ला संपूर्णतः निसर्ग वातावरणातील परिचित आहे. हा किल्ला पीरमाची, सोनमाची आणि बालेकिल्ला अशा 3 भागांमध्ये हा किल्ला विभागलेला आहे. पीरमाची आणि सोनमाची पर्यंत बरेच पर्यटक जातात, परंतु बालेकिल्ला सर करण्यासाठी गिर्यारोहकांचीच मदत घ्यावी लागते. नंबर 1, अलंगमदन कुलंगगड. महाराष्ट्रातील सर्वात अवघड किल्ला म्हणून अलंगमदन कुलंगगड याला ओळखलं जातं. अलंगमदन कुलंगगड हे महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील 3 किल्ले आहेत, जे इगतपुरीपासून 22 किलोमीटर इतक्या अंतरावर आहेत. या किल्ल्याच्या ट्रॅकला AMK track म्हणून देखील ओळखलं जातं. त्याचबरोबर जवळपासच्या घनदाट जंगलामुळे हा ट्रॅक सर्वात कठीण ट्रॅक म्हणून ओळखला जातो. समुद्रसपाटीपासून या किल्ल्याची उंची 4800 फूट इतकी आहे. यातील तुम्ही कोणत्या किल्ल्याला भेट दिली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Marathi Paul या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.